आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
महाड नगरपालिकेच्या प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे बालाजी मंदिर ते डोंगरी पूल नाका भाजीवाल्यांना कचऱ्यासाठी आंदण. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या भाजीपाला विक्रेत्यांनी बालाजी मंदिर ते डोंगरी पूल हा नाला भाजीच्या कचऱ्यासाठी आंदण दिल्याचे उघड होत असतानाही महाड नगरपालिका प्रशासन बघ्याची भूमिका घेत आहे का, असा सवाल नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी प्रशासनाला विचारित आहेत. महाड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणारा छत्रपती शिवाजी महाराज चौक हा नेहमीच गजबजलेला असतो. या चौकामधील छत्रपती शिवाजी महाराज चौक भगवानदास बेकरी पर्यंतचा चौक हा भाजी विक्रेते व फळ विक्रेत्यांनी रस्त्यावर ठाण मांडून कब्जा केला आहे. मात्र या ठिकाणी भाजी विक्रेते आणि फळ विक्रेते आपला खराब झालेला माल बालाजी मंदिरपासून डोंगरी पुलापर्यंत जाणाऱ्या नाल्यामध्ये बिनधास्तपणे टाकत असल्याने या नाल्याला कचरा कुंडीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. महाड परिषदेकडून शहरातील कचरा संकलनासाठी कचरा गाड्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कचरा गाड्या रहिवासी क्षेत्रापासून भाजी मंडई ते मच्छी मटण विक्रेत्यांचा व हॉटेल व्यावसायिकांचा कचरा देखील संकलन करत कचरा गोळा करणाऱ्या गाड्या या दिवसातून 3 ते 4 वेळा रस्त्यावरून कचरा संकलनासाठी फिरत असताना देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून बालाजी मंदिर परिसर ते भगवानदास बेकरी पर्यंतच्या रस्त्यावर ठाण मांडून बसलेले भाजी विक्रेते आणि फळ विक्रेते हे आपला निकृष्ट दर्जाचा भाजीपाला व खराब झालेली फळे नगरपालिकेच्या कचरा गाडीत न टाकता ते बालाजी मंदिरपासून ते डोंगरी पुलापर्यंत जाणाऱ्या नाल्यांमध्ये बिनधास्तपणे टाकत असल्याने हा नाला वारंवार कचऱ्याने भरत असल्याचे पाहावयास मिळते आहे. याबाबत महाड नगर परिषदेने मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय कोळेकर यांच्याशी संपर्क साधला असता ते अलिबाग येथे शासकीय कामासाठी गेले आहेत, परंतु याबाबत मी तातडीने कार्यवाही चालू करतो असे त्यांनी सांगितले. मात्र नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांची पाठ फिरताना पुन्हा जैसे ते परिस्थिती दररोज पाहावयास मिळत आहे. याबाबत महाड नगर परिषदेने एकतर छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून भगवानदास बेकरीपर्यंत चौक हा भाजी विक्रेते व फळ विक्रेत्याने रस्त्यावर कब्जा केल्याने वाहतूक कोंडी होते हे दररोज असल्याने व यापासून नगर परिषदेला कर रूपात मिळणारे उत्पन्न अल्पशः असल्याने यांच्या स्वच्छतेसाठी दुप्पट ते तिप्पट रक्कम नगर परिषदेला खर्च करावी लागत असल्याने यावर कठोर कारवाई होणे अपेक्षित असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.